मित्रांनो, आता नुकताच बिग बॉस मराठी सीझन पाचचा वोटिंग ट्रेंड पुढे येताना दिसतोय. नवीन वोटिंग ट्रेंडनुसार suraj chavhan हा वोटिंगमध्ये टॉपला आहे. या शर्यतीमधून विजेतेपदाचा प्रबळ दावेदार असलेला abhijeet sawant हा थोडा मागे पडल्याचं स्पष्टपणे बघायला मिळतंय. एका रिपोर्टनुसार suraj chavhan हा पहिल्या क्रमांकावर आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर ankita वालावलकर आहे, तिसऱ्या क्रमांकावर abhijeet आहे. वोट्समध्ये suraj chavhan हाच धमाल करत असल्याचे सांगितलं जातंय. वोट्समध्ये ankita वालावलकर आणि suraj chavhan यांच्यामध्ये जोरदार टक्कर बघायला मिळत आहे. धनंजय पवार हे चौथ्या स्थानावर आहेत. nikki Tamboli ही पाचव्या तर janvhi किल्लेकर ही सहाव्या स्थानावर आहे. आता बिग बॉसचा विजेता नेमका कोण होणार याबद्दल लवकरच खुलासा होईल. सुरुवातीपासूनच लोक suraj chavhanला जोरदार सपोर्ट करताना दिसत आहेत. जवळपास सर्वच आठवड्यामध्ये suraj chavhan हा नॉमिनेशनमध्ये जातो, मात्र तो सुरक्षित राहत असतो. suraj chavhan हा बिग बॉस मराठीच्या घरातील सर्वात प्रामाणिक सदस्य आहे. suraj chavhan याच्यामुळे abhijeet sawant याच्यावर अन्याय होत असल्याचेही अनेक चाहत्यांचे म्हणणे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.